जळगाव दिनांक 17 रोजी भाजपा अल्पसंख्यांक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी उत्तर महाराष्ट्र दौऱ्याप्रसंगी नुकतीच जळगाव जिल्हा भाजपा कार्यालयास भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य हज कमिटी संचालक सलीम बागवान, सुफी संवाद राष्ट्रीय प्रभारी डॉ. अस्लम खान, महाराष्ट्र प्रभारी जावेद अली चौधरी हे उपस्थित होते. यावेळी भाजपा पश्चिम जिल्हाध्यक्ष डॉ. राधेश्याम चौधरी, महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भाजपा अल्पसंख्यांक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट शहबाज शेख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य जहांगीर खान, शब्बीरअली सय्यद यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी त्यांनी कार्यकर्त्यांशी व पत्रकार बांधवांशी संवाद साधला. आज केंद्र व राज्य सरकारने कोणताही भेदभाव न करता अनेक योजनांच्या माध्यमातून मुस्लिम अल्पसंख्यांक समाजाला मदतीचा हात दिला आहे. मुस्लिम समाजाने आजपर्यंत अनेक वर्षे पारंपरिक पद्धतीने काँग्रेस पक्षाला साथ दिली, परंतु त्यातून या समाजाला काहीही साध्य झालेले नाही. त्यामुळे मुस्लिम समाजाचा फक्त वोट बँक म्हणून उपयोग करणाऱ्या काँग्रेस सारख्या संधीसाधू पक्षाची साथ सोडून मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षासोबत मुख्य प्रवाहात सामील व्हावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. मुस्लिम समाजाचा खरा विकास हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शक्य असून काँग्रेस व त्यासारखे इतर पक्ष धर्मनिरपेक्षतेचा आव आणून मुस्लिम समाजाला अनेक वर्षापासून भाजपची भीती दाखवून स्वतःचा स्वार्थ साधत आहे. त्यामुळे मुस्लिमांनी आता अशा पक्षांची साथ पूर्णपणे सोडावी, असेही यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी धीरज वर्मा, प्रकाश पंडित, आसिफ शेख, राऊफ शेख, रज्जाक खान, याकूब खान, अफसर शेख, जमील शेख, इद्रिस शेख, वसीम शेख, अनिस शेख, अकबर काकर, वसीम पटेल, रहीम शेख, नासिर शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Marathi 24 तास न्यूजतर्फे बंटी खरात यांची रिपोर्ट.